नमस्कार, मी Rahul Kulkarni. Shri Ajit Pawar हे आपल्या आयुष्याच्या अंतिम प्रवासाला काठेवाडीतून आता विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात आणि मग तिथेच त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार असल्यामुळं मी काल जसं म्हणालो होतो की अजित पवार हे एका अर्थाने अपरिज अपराजित राहिले. तो संदर्भ मी हळूहळू सांगेन, पण माझ्या त्या पाच तासाच्या त्यांच्याबरोबरच्या संयुक्त प्रवासामध्ये ऊसाच्या साखर कारखानदारीपासून, कारण माझं असं मत आहे की साखर कारखानदारीशी निगडीत असलेल्या कोणत्याही प्रश्नासाठी ती समस्या सोडवून घेण्यासाठीचं जे महाद्वार आहे, प्रवेशद्वार आहे, जे सत्तेतलं आहे, ते बंद झालं. शरद पवारांच्या माध्यमातून केंद्रीय पातळीवरती अनेक संदेश दिले जाऊ शकतात आजही, पण प्रत्यक्षात प्रशासनातल्या अडचणी ते कसे राबवून घ्यायचे ह्या संदर्भातली धोरणं ही अजित पवार यांना पक्की माहिती होती. आम्ही जेव्हा साखर कारखानदारी संदर्भात बोलत होतो तेव्हा ते म्हणाले की अहो, हे साखर कारखानदार शेतकऱ्याला फसवतात, वजन काट्यामध्ये गफलती करतात. मग विषय बीडचा निघाला. मग मी त्यांना म्हणालो की अहो, मी टोळीवाल्याला मी वीस हजार रुपये दिले माझ्या भावानं. अरे तुम्ही पत्रकार असून पैसे दिले का? मी म्हटलं अहो ते मला माहितीच नाही, त्यांनी खाली दिलेत. पण मग शेतकऱ्याची तिथे कशी लुबाडणूक टोळीवाले पण करतात, इथपासून ते त्यांच्यावरती झालेल्या कथित सिंचन घोटाळ्याच्या आरोपापर्यंत खूप गोष्टी आम्ही बोललो. मी त्यांना म्हणालो की सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा ज्याची सुरुवात तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हीच केलेल्या आरोपानंतर त्याची राळ उठली आणि मी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केले ते सगळे आज माझ्याबरोबर सत्तेत आहेत, असं अजित पवार बोलले होते. मग त्याचं विश्लेषण केलं. ते मला म्हणाले की मी तुमचे व्हिडिओ बघतो बरं का. आणि नंतर त्या सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याची कहाणी मला त्यांनी सांगितली. हे मी जे शीर्षक दिलं आहे की अजित पवार ज्युनियर पवार ते अजित दादा, हा त्यांचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये तो इतका सहज सोपा झालेला नाही आहे. अनेक वेळेला अजित पवारांना वेगवेगळ्या पद्धतीच्या परीक्षा द्याव्या लागल्या. त्यातली सगळ्यात कठीण परीक्षा होती ती त्यांचा ह्या कथित सिंचन घोटाळ्यातला सहभाग. मग त्यांनी सांगितलं की बाळासाहेब विखे पाटील हे कृषीमंत्री होते, त्यांनी ती गोष्ट पृथ्वीराज चव्हाण यांच्या लक्षात आणून दिली. मग पृथ्वीराज चव्हाण यांनी, पृथ्वीराज बाबांनी त्याची श्वेतपत्रिका काढली. मग ती श्वेतपत्रिका सार्वजनिक झाली. आर आर पाटलांनी खुल्या चौकशीला कशी मान्यता दिली आणि त्याच्यानंतर कधीही न झालेल्या घोटाळ्याचं, सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचं बालंट मला लागलं. मी म्हणलं, मी असं म्हणालो की ते चिकटलं आता तुम्हाला, ते निघणार नाही. ते म्हणाले हो चिकटले.
तर हा जो उमदेपणा आहे की जी गोष्ट झाली आहे, ज्याच्याशी आपला संबंध असो किंवा नसो, पण त्या गोष्टीबद्दलचा उमदेपणा हा अजित पवारांमध्ये होता की ते स्वीकारणं, म्हणजे त्यांनी त्याच्याबद्दल स्वीकारलं, मग राजीनामा दिला. आपल्या एका चुकीच्या वाक्यामुळं जी टीकेची राळ उठली त्याच्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीसमोर बसून त्यांनी त्याचं पापक्षालन केलं. मला तुम्ही सांगा की महाराष्ट्रामध्ये असे किती राज्यकर्ते आहेत, राजकारणी आहेत की झालेल्या चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, अरे मला तसं म्हणायचंच नव्हतं असं म्हणून नंतर पुन्हा आपल्या मार्गाला जातील? आठवून बघा आणि मला सांगा. अलीकडच्या काळातली त्यांची सगळ्यात मोठी परीक्षा होती जी त्यांनी खूप मनावर लावून घेतली होती, ती होती पुणे आणि पिंपरी चिंचवडसह राज्यभरातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीची. मला मुख्यमंत्री जेव्हा भेटले मुंबईमध्ये तेव्हा ते असं म्हणाले की आम्हाला वाटलंच नव्हतं की अजित पवार एवढी स्पर्धा आमच्याबरोबर करतील, आव्हान निर्माण करतील. हा अजित पवारांचा परीक्षा देण्याचा स्वभाव होता. ती त्यांनी मनावर घेतली, अक्षरशः झंझावात केला. भारतीय जनता पार्टीच्या असलेल्या नसलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चर्चा घडवून आणली. पण गंमत अशी की त्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळालं नाही. त्याच्यानंतर अजित पवार त्याच दिवशी, ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी बारामतीमध्ये जिल्हा परिषदेच्यासाठी बैठका घेत होते. सो अशा कित्येक परीक्षा अजित पवार यांनी दिली आणि दिल्या आणि त्या प्रत्येक परीक्षेमध्ये एका मोठ्या वटवृक्षाच्या खाली जो छोटंसं पण कर्तृत्ववान असं रोपटं असतं ते झाकोळलं गेलं. म्हणजे मला, मी इतक्या वेळेला बारामतीला जातो आणि मला दिसतं की श्री शरद पवार यांचं व्हिजन आहेच, पण त्या व्हिजनची प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी, मग ते विद्याप्रतिष्ठान असेल, तुमचा बारामती नगरपालिकेच्या अंतर्गत करायचा विकास असेल किंवा अशी कोणतीही धोरणं की जी प्रत्यक्षात मूळ रूपात येतील, ती धोरणं राबवण्याचं काम अजित पवार यांनी केलं. आणि त्यामुळं एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्युनियर पवार म्हणून, कारण राष्ट्रीय पातळीवरच्या कोणत्याही राजकारणामध्ये आत्ता आत्तापर्यंत अजित पवारांची ओळख ज्युनियर पवार अशी होती. त्यामुळे एक मोठा वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाच्या खाली तेवढाच कर्तृत्वान असलेलं रोपटं आहे ज्याचं नंतर मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर झालं आहे. पण तरीसुद्धा अजित पवार यांना सतत परीक्षा द्याव्या लागल्या. मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे एक नेते भेटले होते, माजी मंत्री, त्यांनी तो किस्सा सांगितला पहाटेच्या शपथविधीचा. ते म्हणाले की सुरुवात साहेबापासून झाली होती, साहेबांनी सांगितलं. मग मी त्यांना म्हणालो की तुम्ही अजितदादांना पुढं करताय बरं का, ते मागं येणार नाहीत. नाही नाही असं काही होणार नाही, पवारसाहेब म्हणाले, तुम्ही जा, शपथ घ्या. पण एक दोन दिवसामध्ये माझ्या लक्षात आलं की जे काही गणित आहे ते जुळत नाही आहे. मी ते अजितदादांच्या कानावर घातलं आणि ते जेव्हा दिल्लीला भेटीला गेले होते, देवेंद्र फडणवीस हा एक नेता आणि अजित पवार, त्या बै त्या चर्चेमध्ये पण मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला की दादा गणित जुळत नाही. पण ते म्हणाले नाही नाही, साहेबांनी सांगितलं आपण करूया. आणि नंतरचा इतिहास महाराष्ट्राला माहिती. ती एक परीक्षा होती अजित पवारांची, त्यांच्या वैयक्तिक वैचारिक भूमिकेबद्दलची ती एक परीक्षा होती.
साखर कारखानदारीच्या व्यवहार खरेदी विक्रीच्या निमित्ताने, शिखर बँकेच्या आस्थापनाच्या निमित्ताने खूप सारे आरोप अजित पवार यांच्यावरती झाले. या क्षणापर्यंत म्हणजे त्यांना असं म्हटलं जातं की अजित पवारांनी पुढच्या कायदेशीर गुंतागुंती टाळण्यासाठी भाजपबरोबर जाण्याचा विचार केला. माझ्या मते एका मोठ्या वटवृक्षाच्या सावलीतनं बाहेर पडून ज्युनियर पवार ही जी ओळख आहे तो पुसण्याचा मुळात अजित पवारांचा प्रयत्न होता. आणि त्या प्रयत्नामध्ये मग प्रशासनावर असलेली प्रचंड पकड, मी अनेक आज सनदी अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहतोय, विषय समजून घेण्याचा प्रयत्न, आवाका, म्हणजे माझ्या त्या मुलाखतीनंतर अवांतर गप्पामध्ये मी महाराष्ट्राचं बदलतं राजकारण, मराठा डॉमिनन्स, ओबीसी डॉमिनन्स, महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती याच्याबद्दल खूप बोललो. मी त्यांचं वेगळ्या राजकीय नेत्याबद्दलचं मतही जाणून घेतलं. सो शांतपणे एखादी गोष्ट समजून घ्यायची, राज्याच्या हिताचं काय ते बघायचं, जे होईल ते करण्याचा प्रयत्न करायचा, जे होणार नाही ते नाही होणार म्हणून सांगायचं. हे धाडस महाराष्ट्रातल्या अभ्यास करणारे काही लोक असतील आपल्या आजूबाजूला, पण नाही होणार असं सांगण्याचं धाडस आज महाराष्ट्रातल्या किती राजकारण्यामध्ये आहे? किंवा एखादी भूमिका घेतली, आपण शब्द दिला की नाही आपण असं करणारच आहोत, तर त्या शब्दासाठी त्या राजकीय निर्णयाचे कितीही परिणाम झाले तरी त्याबद्दल पुन्हा मागं न फिरण्याची भूमिका घेणारे किती राजकारणी महाराष्ट्रात. सो ज्युनियर पवार ते दादा ह्या प्रवासामध्ये अजित पवार यांना कुटुंबामध्ये पण खूप परीक्षा द्याव्या लागल्या, पक्षामध्ये पण खूप परीक्षा द्याव्या लागल्या, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये पण खूप परीक्षा द्याव्या लागल्या. मी काही वेळेला म्हणजे ह्या शेवटच्या भेटीच्या आधी पण अनेक वेळेला त्यांना म्हणालो की तुम्ही ते सकाळी उठून जाता, अधिकाऱ्यांना बोलवता, तुम्हाला झोप लागत नाही का? तुम्हाला सकाळी कितीही रात्री उशिरा झोपून सकाळी उठण्याची लहानपणापासूनची सवय आहे, नेमकं आहे काय? बरं, हे काही उपमुख्यमंत्र्याचं काम आहे का? त्याच्यावरती ते सूक्ष्मपणे असं म्हणाले की मला लहानपणापासूनच सकाळी लवकर उठण्याची सवय आहे. कारण अजित पवारांचं लहानपण हे ज्यांना माहिती आहे ते काही फार सुखात गेलेलं नाही आहे. वडिलांचं अकाली निधन, वडिलांची व्यसनाधीनता, त्याबरोबर मग लहान वयातच आलेली जबाबदारी आणि काकाच्या मदतीनं त्यांचा प्रशासनातला प्रवेश. पण ह्या मधल्या काळामध्ये ही सकाळी लवकर उठून अगदी छोट्यात छोटी गोष्ट पाहण्याची त्यांची जी वृत्ती होती, त्या वृत्तीमुळं प्रशासनाला सुद्धा हे जाणवायचं की आपण अजित पवारांना चुकीचं काही सांगू शकत नाही. आणि त्यामुळे सहा वेळेला उपमुख्यमंत्री झाल्याबरोबरच त्यांनी अनेक वेळेला जे राज्याचं आर्थिक धोरण मांडलं, त्या आर्थिक धोरणामध्ये तिथे पण अनेक वेळा त्यांना परि मी आत्ताच त्यांना म्हणालो की आता हे लाडक्या बहिणीचे चौवेचाळीस हजार कोटी रुपये, शेतकऱ्यांच्या वीज बिलाच्या संदर्भातले मुद्दे, राज्याची घसरती आर्थिक स्थिती याच्याबद्दल काहीतरी करायला पाहिजे. ते एवढेच सूचकपणे म्हणाले होते की पुढच्या तीन साडेतीन वर्ष निवडणुका नाहीत आणि आपण काहीतरी चांगलं त्याच्यातनं करण्याचा प्रयत्न करू. सो अजित पवारांच्या ह्या अकाली एक्झिटमुळं ज्युनियर पवार, कारण मी मधले बरेचसे संदर्भ ह्यासाठी वगळलेत कारण त्यातले खूप सारे संदर्भ तुम्हाला माहिती आहेत, पण गेल्या दोन वर्षात त्यांनी जो निर्णय घेतलेल्या निर्णयाची नीट अंमलबजावणी केली, स्वतःच्या प्रतिमेचं सुद्धा बघा, वयाच्या साठाव्या पासष्टाव्या वर्षी माणसं रिजिड होतात, ती बदलत नाहीत. पण गेल्या दोन अडीच वर्षातला अजित पवारांचा प्रवास काय सांगतो, तर अजित पवारांच्या व्यक्तिमत्वाचं, म्हणजे तो गुलाबी कोट असेल, लोकांमध्ये जाणं असेल, पत्रकारांच्या बरोबर गप्पा मारणं असेल, मिश्किल टिप्पणी असतील, लोकांच्या फिरक्या घेणं असेल, स्वतःवरती विनोद करणं असेल आणि त्याचबरोबर व्या व्यसनापासून दूर राहा, सतत काम करा असं सांगणं असेल, ह्या सगळ्यातनं अजित पवारांच्या व्यक्तिमत्वातले बदल दिसत होते. ते बदल हे ज्युनियर पवार ते दादा या त्यांच्या मोठ्या प्रवासातला सगळ्यात मोठा बदल होता. कदाचित ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांना महाराष्ट्रानं पाहिलंही असतं, तेवढं कर्तृत्व अजित पवार यांच्यामध्ये होतं. मी कधीही अजित पवारांनी जातपात बघून कुठला निर्णय घेतला हे बघितलं नाही. चुकीच्या कुठल्या गोष्टीला त्यांच्या खात्याअंतर्गत समर्थन दिल्याचं त्यांचे अधिकारी म्हणतात की असं कधी घडलं नाही. त्याचबरोबर वैयक्तिक आयुष्यातल्या अनेक संकटाला सामोरे जात असताना एक प्रकारचा दिलदारपणा अजित पवार यांच्यामध्ये होता. महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाचे जे फलक लागायचे ती कार्यकर्त्यांची भावना होती. कधी ना कधी अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री झाले असते. दोन पाऊल ते अनेक वेळेला त्या मुख्यमंत्री पदापासून दूर राहिले, पण आता ते होणे नाही. सो अजित पवारांचा हा जो राजकीय प्रवास आहे त्या प्रवासाबरोबरच पक्ष म्हणून पुढं काय होणार हे आपण दुपारच्या सत्रामध्ये बोलूया. पण एक उमदा नेता आज महाराष्ट्रानं गमावला, जो आपल्या अंतिम प्रवासाकडे निघाला आहे. थांबूया.